हॅलो, नमस्कार, मी saniket Sayali Sanjay तुमचं स्वागत करतो saniket chitrapat samvad म्हणजेच सानिकेत रिव्ह्यूज या तुमच्या सिनेमा हटके कट्ट्यावर. आज आपण घेऊन आलोत Amazon Prime वरची एक नवीन वेब सिरीज जी नुकतीच लॉन्च झाली आहे, म्हणजे 30 जानेवारी 2026 रोजी आपल्याला Amazon Prime वर बघायला मिळते, जिचं नाव आहे Daldal. DCP भूमी म्हणजेच DCP Rita Bhumi Pednekar हिने यात लीड रोल केलाय. सटल एक्सप्रेशन्स ठेवणं खूप कठीण असतं, पण ते निभावलंय भूमीने अत्यंत उत्तम. त्यामुळेच ही वेबसिरीज कदाचित कुठेतरी छान झाली आहे असं बघायला मिळतं. तो सटल ऍक्टिंग करण्याचा अनुभव हा तिने या शेवटच्या एपिसोडमध्ये कमालीचा दाखवलाय. मी जास्त तुम्हाला स्पॉयलर्स देणार नाही, पण हा किलर दुसऱ्याच एपिसोडला रिव्हील झाल्यामुळे थोडासा सस्पेन्स आपल्याला कमी वाटू शकतो. पण तुम्हाला जर ड्रामा आणि क्राईम आवडत असेल तर ही वेबसिरीज तुमच्यासाठी आहे. टोटल 7 एपिसोडची ही वेबसिरीज आहे. एपिसोड 30 ते 40 मिनिटाचे आहेत आणि लास्ट एपिसोड हा 50 मिनिटाचा आहे. सो एकूण बघायला गेलं तर 4 ते 4.5 तासात आणि थोडासा रेस्ट वगैरे घेऊन 5 तासात ही वेबसिरीज कंप्लीट होते, जशी मी केली. आणि म्हणूनच आज तुमच्यासमोर त्याचे काही छान पॉईंट्स घेऊन आलोय. सपोर्टिव्ह ऍक्टर्सनी खूप कमालीचं काम केलं, त्यामुळेच ही वेबसिरीज एकदम उत्तम लेवलला पोहोचली आहे. यात ऑलमोस्ट मराठी ऍक्टर्स आहेत, त्यामुळे काही वेळा मराठी डायलॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. जास्त स्पॉयलर्स न देता ही वेबसिरीज तुम्ही जाऊन बघा. आता ह्या DCPची ही पहिली केस असते, बट त्यानंतर जे होणारे खून आहेत त्यावरून हे लक्षात येतं की किलरचा पॅटर्न सेम आहे, जे ऑब्व्हियसली आपल्याला बाकीच्या वेबसिरीजमध्ये, मूवीजमध्ये बघायला मिळतं. बट इथे एक कनेक्शन आहे. ते कनेक्शन असं की आपली लीड ऍक्ट्रेस आणि आपला लीड विलन यामधील पास्ट ट्रॉमा, कदाचित हाच ट्रॉमा त्यांना केस सॉल्व्ह करण्यासाठी उपयोगी पडतो. मग अशी वेबसिरीज तुम्हाला बघायला आवडेल का? मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया एका नवीन वेबसिरीज सोबत. तोपर्यंत ओव्हर अँड आउट.